चालू आमदार कोण आहेत?
चालू आमदार आपले दिलीप अण्णा मोहिते पाटील.
कसं काम आहे त्यांचं तालुक्यात? हां.
एकही विकास काम त्यांच्याकडनं झालेलं नाही या पाच वर्षामध्ये.
पाच वर्षातून इकडे आमदार आलेच नाहीत.
पाच वर्ष तिकडं आमदार आलेच नाही. ते एक तालुक्याचे आमदार आहेत, एक तालुक्याचे लोकप्रतिनिधी, त्यांचं काम आहे प्रत्येक गावाला विकासाच्या माध्यमातून त्या गावाची सुधारणा झाली पाहिजे, पण ती मानसिकता त्यांची नाही आहे.
हां, बर. हां, दोन महिन्यात इलेक्शन लागणार आहेत. आमदार क कोण असावा आणि कसा असावा?
आता पवार साहेबांच्या विचाराचा म्हणजे सुधीरभाऊ मुंगसे हे आमदार व्हावेत.
हो दणका असतोय आपला भारी, तुझी सरेल मी जास सारी, बंद साऱ्यांची होईल बोलती, आता आपलीच वाजेल तुतारी.
हो दणका असतोय आपला भारी, तुझी सरेल मी जास सारी, बंद साऱ्यांची होईल बोलती, आता आपलीच वाजेल तुतारी. हे आपल्याच चालीन, आपल्याच ढालीन, आपल्याशी लढायचं.